न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले व राजूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी केली असून अवैध दारू विक्री बंद न झाल्यास पंधरा ऑगस्टपासून आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे. अकोले तालुक्यात पंचवीस गावात राजरोस दारू विक्री सुरू आहे. संगमनेर, शेंडी, ठाणगाववरून दारूची वाहतूक उघडपणे होते. विरगाव फाटा, इंदोरी फाट्यावरून दारू पाठवली जाते. त्याच त्याच तक्रारी करण्यापेक्षा आता पोलीस निरीक्षक राजूर अकोले आणि उत्पादन शुल्क अधिकारी यांना लेखी जाब विचारून त्यांच्या वरिष्ठांकडे तक्रारी कराव्यात, अन्यथा पंधरा ऑगस्टपासून आम्ही उपोषणाला बसतो, अशी संतप्त भावना अशासकीय सदस्य हेरंब कुलकर्णी यांनी अकोले तालुका दारूबंदी समितीत तहसीलदार यांच्यासमोर व्यक्त केली. त्यांनी आज तालुक्यातील ज्या गावात दारू विकली जाते त्या गावांची यादीच तहसीलदार यांच्यासमोर ठेवली व या बीटचे अंमलदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. संगमनेर हेतू येथून रोज रात्री दारूच्या गाड्या येताना उत्पादन शुल्क विभाग त्या रोखत का नाहीत, ते यात सामील आहेत का, असा प्रश्न त्यांनी विचारला. तालुक्यात गुटखा पकडल्यावर गुटखा विकणाऱ्या दुकानदारांकडून पैसे गोळा केल्याच्या अकोल्यातील प्रकाराची चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली. यावेळी तहसीलदार यांनी या सर्व तक्रारी अतिशय गंभीर असून पुढील आठ दिवसात या सर्व गावातील दारू विक्री पूर्ण थांबलीच पाहिजे व संगमनेर येथून येणारी दारू रोखण्याचे आदेश दिले. या बैठकीला अध्यक्ष तहसीलदार सिद्धार्थ मोरे, अकोले पोलीस निरीक्षक बोरसे, राजूर पोलीस निरीक्षक सरोदे, उत्पादन शुल्क अधिकारी सहस्त्रबुद्धे, गटविकास अधिकारी अमर माने, अशासकीय सदस्य हेरंब कुलकर्णी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठी.
त्या अध्यक्षतेखाली जी दारूबंदी समिती असते त्या समितीची आज बैठक झाली. ही बैठक तिसरी बैठक होती. पहिल्या बैठकीपासून पोलीस आणि उत्पादन शुल्क यांना आम्ही ज्या गावात दारू आहे त्या गावांची यादी देत आहोत. मागच्या मिटिंगमध्ये सुद्धा तहसीलदारांनी त्यांना ती यादी देऊन त्याच्यावर काय कारवाई केली हे विचारलं होतं. पण आजच्या मिटिंगमध्ये सुद्धा पोलीस आणि उत्पादन शुल्क यांना कुठल्याही गावांमध्ये दारू थांबल्याचं सांगता आलं नाही. आजही तालुक्यामध्ये राजूर आणि अकोले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पंचवीस गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर दारूची विक्री चालू आहे. संगमनेरहून दारू तालुक्यामध्ये येते, ठाणगावमधून दारू येते, आळेफाट्यामधून दारू येते. त्या गाड्या कोणत्या आहेत त्या गाडीचा नंबरसुद्धा मी मिटिंगमध्ये सांगितला, तरीसुद्धा उत्पादन शुल्क आणि पोलीस त्याच्याबाबत फक्त आम्ही कारवाया केल्या कारवाया केल्या अशा पद्धतीचं सांगत राहतात. आणि म्हणून हा पोरखे थांबवावा असा आजच्या मिटिंगमध्ये मी नाराजी व्यक्त करून जर आठ दिवसामध्ये रिझल्ट दिसला नाही तर पंधरा ऑगस्टपासून आम्ही पोलीस स्टेशनसमोर उपोषणाला बसणार आहोत असं स्पष्टपणे त्या मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं. तहसीलदार त्यांची भूमिका योग्य पद्धतीने निभावत आहेत, ते सातत्याने त्यांना विचारणा करतायत, परंतु पोलीस आणि एक्साईज अजिबात गंभीर नाही. तालुक्यामध्ये इंदोरी फाट्यावरचा जो गुन्हेगार मोठ्या प्रमाणावर तालुक्यात दारू पोहोचवतोय त्याचं नाव सगळ्या तालुक्याला पाठ झालंय. संगमनेरच्या ज्या दुकानातून दारू येते त्या दुकानाचं नाव सगळ्यांचं पाठ झालंय. मोठ्या प्रमाणावर दारू आज तालुक्यामध्ये विकली जात असताना सुद्धा आज पोलीस आणि एक्साईजने ठरवलं तर त्यांना अजिबात अशक्य नाही. त्यांचा एक नेहमीचा मुद्दा असतो की आमच्याकडे मनुष्यबळ नाही, किंबहुना आम्ही काय करणार. प्रश्न असा आहे की यांचा नैतिक धाकच राहिलेला नाही हा मुद्दा आहे. तुम्हीच जर स्वतः हप्ते घेत असाल, तुम्हीच जर मोठ्या प्रमाणावर पैसे घेत असाल तर तुमची काय भीती वाटणार आहे दारूवाल्यांना. आणि म्हणून ज्या पंचवीस गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर दारू विकली जाते त्या पंचवीसच्या पंचवीस गावांमध्ये जर दारू थांबली नाही तर पंधरा ऑगस्टपासून आम्ही अकोले तालुका दारूबंदीच्या वतीने उपोषणाला बसणार आहोत. त्या अध्यक्षतेखाली जी दारूबंदी